जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
एक मोठी बातमी पाहणार आहोत. महाराष्ट्रात सर्वाधिक अल्पभूधारकांना अर्थसहाय्याचा मिळणार लाभ. नवी दिल्ली. केंद्रीय अर्थमंत्री पियुष गोयल यांनी अंतरिम अर्थसंकल्पाद्वारे शेतकऱ्यांना अर्थसहाय्याची जी घोषणा केली त्यानुसार 2 हेक्टर कमी जमीन असलेल्या भूधारकांना वर्षाला 6,000 रुपये मदत दिली जाणार आहे. ही योजना 1 डिसेंबर 2018 पासून लागू होणार आहे. या योजनेनुसार लोकसभा निवडणुकीआधी शेतकऱ्यांच्या खात्यात पहिल्या 2 हप्त्यात 4,000 रुपये जमा होणार आहेत. या योजनेचा लाभ मिळणारे सर्वाधिक अल्पभूधारक महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश व ओडिशामध्ये असून या राज्यात जमिनीची नोंदी डिजिटायझेशन 98 ते 100% पूर्ण झाली आहे. या योजनेचं लक्षपूर्वी प्रभावाने अंमलबजावणी केल्याने 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांना खात्यावर मदतीच्या पहिल्या 2,000 रुपयांचा हप्ता जमा होईल. त्याची तयारी पूर्ण झाली आहे. तसेच या वर्षातील मदतीचा पुढचा 2,000चा हप्ताही एप्रिलमध्ये जमा होईल. अवघ्या 2 महिन्यात 4,000 रुपये मिळणे ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब ठरेल. शिवाय ही रक्कम लोकसभेच्या प्रत्यक्ष मतदान सुरू होण्याआधीच जमा होईल. देशात 1 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांची संख्या 9.98 कोटी आहे, तर 2.57 कोटी शेतकऱ्यांकडे 1.2 हेक्टर जमीन आहे. याहून अधिक जमीन असलेल्या शेतकऱ्यांची संख्या 1.95 कोटी आहे. गोवा, काश्मीर पिछाडीवर. फेब्रुवारी महिन्याआधीच या राज्यात जमिनीच्या नोंदीचे संगणकीकरण पूर्ण झाले असले काही दिवसात आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, गुजरात व राजस्थानमध्ये हे काम पूर्ण होईल. याआधी या बाबतीत गोवा व काश्मीर ही राज्य पिछाडीवर आहेत. तिथे आतापर्यंत अनुक्रमे 53 व 9% संगणकीकरण झाले आहे. जमिनीचे नोंदीचे पूर्णपणे डिजिटायझेशन झालेल्या राज्यांना या योजनेचा सर्वाधिक लाभ होईल. अर्थ मंत्रालयातील अत्यंत उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितले की 12 कोटी अल्पभूधारकांना लाभ मिळावा या दृष्टीने ही योजना आखली आहे. एप्रिलमध्ये 2,000चे दोन्ही हप्ते या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. त्यासाठी अंतरिम अर्थसंकल्पात 20,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. पुढील वर्षासाठी 75,000 कोटी राखीव ठेवण्यात आले आहे. 67% शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली मदत 12 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेतून मदत मिळेल. योजनेआधी लाभार्थींची संख्या पाहता मोदी सरकार 67% शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकेल. लोकसभेच्या सुमारे 342 मतदारसंघात ही योजना पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.